नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Rejoining होऊन देखील कोणत्या कारणामुळे तुमचा पगार होणार नाही आहे, ज्या विद्यार्थ्यांचा आणखीसुद्धा आधार अपडेट झालेलं नाही आहे, अशा विद्यार्थ्यांनी नेमकं काय करायचं आहे? Online A E B S पद्धतीने जर तुमची अटेंडन्स सुरू झाली नसेल तर नेमकं काय करायचं आहे? त्यानंतर ह्या कारणामुळे तुमचं सप्टेंबर महिन्याचं विद्यावेतन थांबू शकतं का? अभिलालदादा देवरे यांच्या आंदोलनाची नेमकी काय सद्यस्थिती आहे? बालाजी पाटील चाकूरकर साहेब यांचं काय म्हणणं आहे? आदरणीय तुकाराम बाबा सध्या कुठे आहेत? ते मुंबईच्या दिशेने आज निघणार होते, त्या संदर्भामध्ये काही अपडेट आहे का? उर्वरित पगार जो राहिलेला आहे विद्यावेतन तर तो कधी होणार आहे? या संदर्भामधली अतिशय महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सुरुवात करूया आपण रिजॉईनिंगच्या प्रोसेसनी. विद्यार्थी मित्रांनो बघा, अनेक विद्यार्थ्यांनी ऑफलाईन Rejoining केलेली आहे आणि काही विद्यार्थ्यांनी आधार अपडेट केलेल्या नंतर त्यांची ऑनलाईन रिजॉईनिंगसुद्धा झालेली आहे. ठीक आहे, आधार अपडेट करणे म्हणजेच त्या ठिकाणी मी असं म्हणायचं आहे मला की तुम्ही प्रोफाईल जी आहे ती अपडेट केलेली आहे आणि ती प्रोफाईल अपडेट केल्याच्या नंतर कौशल्य विभागाने तुम्हाला अप्रुव्हलसुद्धा दिलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांचं प्रोफाईल अपडेट करून त्यांना कौशल्य विभागाकडून अप्रुव्हल मिळालेलं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांचं विद्यावेतन वेळेवरती होऊ शकतं. ठीक आहे, म्हणजे निधीच्या उपलब्धतेनुसार. परंतु ह्याहीमध्ये एक अडचण आहे, ती अडचण नेमकी काय आहे ते मी तुम्हाला नंतर सांगतो. दुसरं महत्त्वाचं विद्यार्थी मित्रांनो की ज्या विद्यार्थ्यांची Rejoining ऑफलाईन पद्धतीने झालेली आहे परंतु त्यांना अजून देखील ऑनलाईन पद्धतीने Rejoining मिळालेली नाही आहे. ठीक आहे, अशा विद्यार्थ्यांचं जे विद्यावेतन आहे तर ते काय होणार आहे, ते शंभर टक्के थांबणार आहे. आता अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काय करायचं आहे? अनेक विद्यार्थी असे आहेत की ज्यांचं आधार अपडेट अद्यापपर्यंत झालेलं नाही आहे, कारण की त्यांनी सोळा जून नंतर ठीक आहे प्रोफाईल अपडेट करायला सुरुवात केलेली होती, त्याच्यामुळं वेबसाईट किंवा पोर्टल बंद होतं आणि आता त्याच्यावरती अद्यापर्यंत सुद्धा ओ टी पी येण्याचा प्रॉब्लेम येत आहे. तर अशा विद्यार्थ्यांनी नेमकं काय करायचं आहे, त्यांनी कौशल्य विभागालाच भेट द्यायची आहे. ठीक आहे, कौशल्य विभागाला एक लेखी निवेदन द्यायचं आहे आणि त्या लेखी निवेदनामध्ये असं म्हणायचं आहे की कुठल्या तरी कारणामुळे आमचं आधार व्हेरिफिकेशन हे राहिलेलं आहे, परंतु आमची ऑफलाईन Rejoining झालेली आहे. ऑफलाईन Rejoining झाल्याच्या नंतर आमची ऑनलाईन Rejoining झाली राहिलेली आहे, त्यामुळे आम्हाला अटेंडन्स अपलोड करण्यामध्ये अडचण येत आहे. आता ही अटेंडन्स कोणत्या महिन्यापर्यंतची, तर तुमचं ज्या दिवशी Rejoining झालेलं असेल तर ते Rejoining झाल्यापासून ऑगस्ट महिन्यापर्यंतची पेमेंट ज्या विद्यार्थ्यांची अटेंडन्स अपलोड करायची राहिली असेल त्या विद्यार्थ्यांसाठी ही अडचण आहे. आता हजारो विद्यार्थी असे आहेत की ज्यांचं आधार अपडेट आहे, त्याच्यानंतर प्रोफाईलसुद्धा अपडेट आहे, परंतु त्या ठिकाणी आस्थापनेने अद्यापपर्यंतही त्यांची जी अटेंडन्स आहे तर ती अपलोड केलेली नाही आहे आणि त्यामुळे त्यांची पगार राहिलेली आहे. आता ज्या विद्यार्थ्यांची अटेंडन्स अपलोड झालेली नाही आहे, अटेंडन्स अपलोड न झाल्यामुळे त्यांचा पगार थांबलेला आहे, विद्यावेतन हे त्यांचं विलंबाने येत आहे. अशा विद्यार्थ्यांनी नेमकं काय करायचं ते बघा. बघा आता आम्हाला जशी माहिती पडलेली आहे की जे विद्यार्थी ग्रामपंचायत आस्थापनेमध्ये होते तर ग्रामपंचायत आस्थापना जी आहे तर ती काय करते, सर्व जिल्ह्यामधले जे अटेंडन्स आहे तर ते जमा करून ते नंतर कुठे येतात माहिती आहे का, आपल्या यांच्याकडे येतात, पंचायत समितीला येतात आणि पंचायत समितीमध्ये मग ह्या जो डेटा आहे तर तो काय होतो, भरला जातो बी डी ओच्या ऑफिसमधून. आता अनेक विद्यार्थ्यांनी त्याच्यामध्ये Rejoining केलेलीच नाही आहे आणि त्यांनी Rejoining न केल्यामुळं त्यांची अटेंडन्ससुद्धा आतापर्यंत प्राप्त झालेली नाही आहे. आता त्यांची अटेंडन्स जर प्राप्त झालेली नसेल तर मग साहजिकच आहे पंचायत समिती काय करेल की हे जो हा जी ही जी काही माहिती असेल तर ती साहजिकच भरणार नाही आणि त्यामुळे मग आता उर्वरित विद्यार्थ्यांना ज्यांनी काम केलेलं आहे व्यवस्थित त्यांना मात्र पगार भेटत नाही आहे. अनेक विद्यार्थ्यांचा कार्यकाळसुद्धा संपलेला आहे ग्रामपंचायत आस्थापनेमधला, परंतु मग त्यांनी काय केलेलं आहे अद्यापपर्यंत देखील अटेंडन्स अपलोड न झाल्या कारणामुळे त्यांची पगार राहिलेली आहे. तर अशा परिस्थितीमध्ये काय करायचं आहे, तुम्ही पंचायत समितीमध्ये जाऊन जे बी डी ओ साहेब आहेत, ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर, त्यांना तुम्ही भेटू शकता, गटविकास अधिकाऱ्यांना. आणि जर त्यांच्याकडे झाले गेल्यापेक्षा जर तुम्हाला पूर्ण जिल्ह्याचा जर प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा असेल तर तुम्ही सी ई ओकडे जाऊ शकता, मुख्य कार्यकारी अधिकारी जे असतात, ठीक आहे, तुम्ही त्यांच्याकडे काय करता जाऊन तक्रार करू शकता की सर अनेक विद्यार्थी हे रिजॉईन झालेले नाही आहेत, त्याच्यामुळे त्यांची अटेंडन्स आलेली नाही आहे आणि त्यांची अटेंडन्स न आल्या कारणामुळे ज्या विद्यार्थ्यांची जॉ Rejoining झालेली आहे परंतु त्यांची अटेंडन्ससुद्धा आलेली आहे, परंतु आस्थापनेने काय केलेलं आहे की त्यांची अटेंडन्स अपलोड न केल्यामुळे अडचण येत आहे. आणि ते काय कारण सांगत आहेत किंवा सर्व विद्यार्थ्यांनी Rejoining केलेली नाही. आता बाकीच्या विद्यार्थ्यांनी जर समजा पुढचे पाच वर्ष जॉय Rejoining केली नाही तर ज्या विद्यार्थ्यांनी रेग्युलर काम केलेलं आहे त्यांचा पगार तुम्ही थांबवणार आहे का, तर हा प्रश्न आहे. ठीक आहे, ज्यांनी रेग्युलर काम केलेलं आहे तर त्यांचा पगार तुम्ही थांबवू शकत नाही ना. तर त्यामुळं जेवढे विद्यार्थी हजर होते किमान त्यांचं तरी अटेंडन्स भरून त्यांचं विद्यावेतन देण्यात यावं. त्यांनी आधारसुद्धा अपडेट केलेला आहे, त्यांची ऑफलाईन Rejoining झालेली आहे आणि ऑनलाईनसुद्धा Rejoining झालेली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो बघा, पुढचा जो महत्त्वाचा महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे आधार अपडेटच्या अनुसार अनेक विद्यार्थी अजूनसुद्धा असे आहेत की ज्यांचं आधार अपडेट झालेलं नाही आहे, म्हणजे आधार अपडेटच आहे त्यांचं, आधार अपडेशन किंवा आधार व्हेरिफिकेशन किंवा प्रोफाईल अपडेट करायची होती, ठीक आहे. तर अशा विद्यार्थ्यांना नेमकी कुठे अडचण येते माहिती आहे का, एक आहे ते त्यांच्या डेट ऑफ बर्थमध्ये, ठीक आहे, किंवा डेटा मिसमॅचमुळं, ठीक आहे. अनेक विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी एडिटचं ऑप्शनच नाही येत आहे. आज मी स्वतः एक दोन विद्यार्थ्यांचं तो इंटर प्रोफाईल लॉग इन करून पाहिलं तर अनेक विद्यार्थ्यांना ओ टी पीच येत नाही, ठीक आहे. आणि काही विद्यार्थ्यांना जर ओ टी पी येत असेल तर एडिट करता येत नाही, ठीक आहे. आता त्याच्यामध्ये कोणकोणते ऑप्शन्स तुम्हाला एडिट करता येत नाही तर त्याच्यामध्ये नाव, ठीक आहे, त्याच्यानंतर डेट ऑफ बर्थ, त्याच्यानंतर काय जेंडर, ठीक आहे. हे तीन गोष्टी आपल्याला चेंज करता येत नाहीत, कारण की हा ॲटोफेच डेटा असतो, म्हणजे जो आपल्या आधार कार्डवरती असतो तो डेटा ऑटोमॅटिकली काय करते सिस्टीम अडॉप्ट करून घेते. मग जर सिस्टीमने जर हा डेटा अडॉप्ट केला तर तो तिथे दिसायला पाहिजे, तो तिथे दिसतच नाही आणि त्याच्यामुळं हा सिस्टीमचा प्रॉब्लेम आहे, हा सॉफ्टवेअरचा वेबसाईटचा प्रॉब्लेम आहे, त्याला विद्यार्थी काहीच करू शकत नाही. तो अनेक वेळा जातोय, प्रोफाईल अपडेट करण्याचा प्रयत्न करतोय, परंतु तो प्रोफाईल अपडेट होत नाही आहे. आणि जर प्रोफाईल अपडेट नाही झाली, त्याला जिल्हा कौशल्य विभागाकडून जर अप्रुव्हल नाही मिळालं तर त्यांचा पगार होत नाही, त्यांची Rejoining होत नाही. त्यांची ऑफलाईन Rejoining झाली असेल परंतु ऑनलाईन Rejoining आतापर्यंत झालेली नाही. असे हजारो विद्यार्थी आहेत, त्यामध्ये तुम्ही सुद्धा असू शकता. म्हणून तुम्ही एकदा जिल्हा कौशल्य विभागाकडून कन्फर्म करून घ्या की तुमची ऑफलाईन ऑनलाईन Rejoining दोन्ही पद्धतीने झालेली आहे की नाही आहे. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढचा जो महत्त्वाचा पॉईंट आहे की उर्वरित विद्यावेतन हे कधीपर्यंत होणार आहे. बघा, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं फेब्रुवारी महिन्यापासूनचं विद्यावेतन राहिलेलं आहे, फेब्रुवारी महिन्यापासून ऑगस्ट महिन्यापर्यंतचं, ठीक आहे. आता यामध्ये फेब्रुवारी विद्या महिन्याचं ज्यांचं विद्यावेतन राहिलेलं असेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी आपल्याला माहिती आहे की जिल्हा कौशल्य विभागाच्या वतीनं, ठीक आहे, की एक फॉर्म भरून घेण्यात येणार आहे, एक प्रमाणपत्र देण्यात येणार आहे कौशल्य विभागाकडून, आणि या फॉर्मवरती सही शिक्का देऊन ते वर पाठवावं लागणार आहे, म्हणजे कुठं, वरिष्ठ आयुक्तांना, ठीक आहे, म्हणजे वरिष्ठ अधिकाऱ्यांना. जर त्यांनी समजा ते, आणि हे सुद्धा फॉर्म देण्यासाठी त्यांना कुठे यावं लागतं, ऑलरेडी ऑफलाईन पद्धतीनं, म्हणजे स्वतःहून भेट द्यावी लागते, कुठे तर आस्थापनेला, ठीक आहे. त्यांनी आस्थापनेला भेट देऊन स्वतः हे चेक करायचं आहे की त्या ठिकाणी जो प्रशिक्षणार्थी आहे तो प्रशिक्षण घेत आहे की नाही आहे, की तो बोगस पद्धतीने आहे त्या ठिकाणी, ठीक आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी जर केल्या तरच तुमचं फेब्रुवारीचं पेमेंट होऊ शकतं. आता राहिली गोष्ट मार्चपासून ऑगस्ट महिन्याच्या पेमेंटची, तर ज्यावेळेला बालाजी पाटील चाकूरकर साहेब हे आयुक्तांना भेटले तर आयुक्तांच्या टेबलवरती, ठीक आहे, जवळपास बावीस कोटी रुपयांचं अप्रुव्हल एकाच दिवशी देण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे काही विद्यार्थ्यांचे पगारही जमा झालेले आहेत, परंतु हजारो विद्यार्थ्यांचे पगार त्या ठिकाणी अजूनसुद्धा राहिलेले आहेत. त्यांना अप्रुव्हल देणे जे आहे मुख्य आयुक्तांच्या लेवलवरनं तर ते राहिलेलं आहे. त्याच्यानंतर मुख्य आयुक्तांच्या लेवलच्या नंतर तो डीबीटीच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये विद्यावेतन हे जमा होईल. आता आणखी एक महत्त्वाचा प्रश्न प्रलंबित आहे, तो म्हणजे आपल्या पुढील कार्यकाळाचा. विद्यार्थी मित्रांनो बघा, आपल्याला जर वाढीव कार्यकाळ पाहिजे असेल तर त्यासाठी आपण एकदा मागण्या ज्या आहेत त्या आपल्या डिसाईड करायला पाहिजे, ठीक आहे. आता विद्यार्थी मित्रांचं सर्वांचंच म्हणणं आहे की सर आता आम्हाला कार्यकाळ वाढवून नाही पाहिजे, बस झालं प्रशिक्षण, आता जर आम्हाला काही पाहिजे असेल तर ते पाहिजे आम्हाला रोजगार. आणि जर विद्यार्थ्यांना रोजगार पाहिजे असेल विद्यार्थी मित्रांनो तर साहजिकच सर्व स्तरामधून एकच मागणी व्हायला पाहिजे, ठीक आहे. जेवढेही नेतृत्व आहे त्या सर्वांनी एकाच प्रकारची मागणी ही करायला पाहिजे. मी पुन्हा एकदा सांगतो, आपल्याला नोकरी मिळणार नाही, ठीक आहे. जर ज्यांना बरं वाट ज्यांना बरं ऐकायची सवय झालेली आहे त्यांनी ऐकून घ्या. मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, नोकरी भेटणार नाही, कारण की आपल्या खात्याचं नाव काय आहे? कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता, ठीक आहे. उद्योजकता म्हणजे एम्प्लॉयबिलिटी, उद्योजकता आणि नाविन्यता, इन्क्युबेशन. ठीक आहे. आता रोजगार एम्प्लॉयमेंट त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतो, पण परमनंट नोकरी जॉब नाही मिळू शकत विद्यार्थी मित्रांनो. हे रोजगार कशा पद्धतीने येईल, कंत्राटी पद्धतीने येईल, मानधन तत्वावरती येईल, कशाही पद्धतीने येऊ शकतो. ठीक आहे. परंतु नोकरीमध्ये आणि रोजगारामध्ये प्रचंड जमीन आसमानचा फरक आहे. तुम्हाला नोकरीसाठी द्यावी लागणार स्पर्धा परीक्षाच. दोघांमधला फरक हा समजून घ्या. याच्यापूर्वी मी अनेक व्हिडिओ टाकलेले आहेत की ज्याच्यामध्ये एम्प्लॉयमेंट आणि परमनंट जॉब याच्यामधला फरक आपण स्पष्ट केलेला आहे. आपण ग्रॅज्युएशन झालेले आहोत, आपण बारावी पास झालेले आहोत. जर आपल्याला नो नोकरी म्हणजे जॉब आणि एम्प्लॉयमेंट म्हणजे साधारणतः ज्या पद्धतीने आपण कंत्राटी पद्धतीने काम करतो त्यांना पूर्ण ज्या नोकरीवाल्यांना ज्या फॅसिलिटीज असतात ते रोजगारवाल्यांना नसतात राहत, ते भेटूच शकत नाहीत. ही गोष्ट लक्षात घ्या तुम्ही. आपल्याला काय कंत्राटी पद्धतीने रोजगार भेटू शकेल, नोकरी भेटणारच नाही. नोकरी डोक्यातून काढून टाका. आजसुद्धा आपण जर सरकारकडे नोकरीचा विषय केला किंवा त्यांना आपण म्हटलं की एक लाख चौतीस हजार मुलांना नोकरी द्या, तर सरकार म्हणाल तुम घर पे जाओ, तुम तुम्हारा बोरा बिस्तर गुंडाळो, ह्या से निकल चलो. मागणी करताना जराशी व्यवस्थित केली पाहिजे. नोकरी कशी काय देऊ शकते सरकार आपल्याला? नोकरी देण्यासाठी एम पी एस सी आहे, यू पी एस सी आहे, स्पर्धा परीक्षा आहेत, त्यांच्या माध्यमातूनच निवड होईल ना विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे. आणि नऊ जुलै दोन हजार चोवीसचा तुम्ही जी आर वाचा एकदा, त्याच्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो की ही जी योजना आहे तर ती तुमची एम्प्लॉयबिलिटी वाढवण्यासाठी आहे, रोजगारक्षम कौशल्य विकास विकसित करण्यासाठी आहे. आणि तो जो जी आर त्यांनी लिहिला तर त्याच्यामध्ये मुद्दा क्रमांक चार पॉईंट पाच त्यांनी असा टाकला की जर एखादी आस्थापना आणि प्रशिक्षणार्थी दोघंही जर तयार असतील तर मात्र ते रोजगार उपलब्ध करून देऊ शकतात. ठीक आहे. आणि त्याच्यासोबत मुद्दा क्रमांक चार पॉईंट सहा सुद्धा लावला की आपल्याला भविष्य निर्वाह निधीचे कायदे लागू होणार नाहीत, आपल्याला कामगार कायदे लागू होणार नाहीत. मग ह्या सगळ्या गोष्टी जर त्या ठिकाणी स्पष्टपणाने जर नमूद असतील विद्यार्थी मित्र तर आपण नाही करू शकत ना मागणी नोकरीची. आता सुद्धा मी असं म्हटल्याच्या नंतर व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये फार घाणघाण शिव्या लिहिणारे मुलं राहतील, पण तुम्ही शिव्या लिहिल्या तरीसुद्धा जी वस्तुस्थिती ती बदलणार नाही. तुम्ही म्हणत असाल की फडणवीस साहेब असतील किंवा मंगलप्रभात लोढा साहेब असतील किंवा शिंदे साहेब आहेत, यांचे व्हिडिओ आहेत की आम्ही तुम्हाला परमनंट करू म्हणून, तर ते परमनंट जरी म्हणत असतील तर ते रोजगाराच्या संदर्भात म्हणून राहिले, नोकरीच्या संदर्भात नाही आहे. ठीक आहे. हां, आता आपण त्याच्यावरती गुन्हा वगैरे दाखल करू शकतो का की नाही? बघा, यांनी तर म्हटलं होतं यांना द्यावं लागेल, तर नाही. ते प्रेस कॉन्फरन्समध्ये काही पण म्हणू शकतात पत्रकार परिषदेमध्ये. ठीक आहे. त्यांनी जर ते विधान विधानमंडळामध्ये केलं असतं, ठीक आहे, ते जे बोललेत ते विधानमंडळामध्ये जर बोलले असते तर मग त्या शब्दांना महत्त्व राहिलं असतं. ठीक आहे, ते बाहेर बोलले तर त्यांना ते आपल्या त्यांना फक्त भावनिक पद्धतीने त्यांना साथ घालू शकतो की नाही, हे बघा तुम्ही असं म्हटलं त्याच्यामुळं आम्ही तुमच्याकडे आलो. परंतु आपल्याकडे भांडण्यासाठी, सरकारकडे भांडण्यासाठी फक्त एकच मुद्दा आहे, तो म्हणजे मुद्दा क्रमांक चार पॉईंट पाच. भावनिक साथ आपण घालू शकतो, ठीक आहे, की साहेब तुम्ही ही योजना सुरू केली होती, तुमच्याकडून आम्हाला अशा अपेक्षा आहेत, त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला न्याय द्यावा, तर हे आपण म्हणू शकतो ना. परंतु त्याचा फार काही इम्पॅक्ट होईल असं मला वाटत नाही. मग मुद्दा क्रमांक चार पॉईंट पाच काय आहे की आस्थापना आणि प्रशिक्षणार्थी तयार आहे, तर अशा परिस्थितीमध्ये त्याला रोजगार भेटू शकतो, पण सरकारी आस्थापनांना तो अधिकार नाही आहे. म्हणून आता आपण ज्या वेळेला प्रशासन म्हणजे एक बैठक होईल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आपल्या नेतृत्वाची प्रशिक्षणार्थी बांधवांची, तर प्रशिक्षणार्थी बांधवांनी या मुद्द्याला धरून बोलायला पाहिजे असं मला वैयक्तिकरित्या वाटतं. साहजिकच ते बोलतील सुद्धा, त्याच्यामध्ये काही शंका नाही, परंतु ह्या फॅक्ट आहेत, हे फॅक्ट्स आपल्याला नाकारता येणार नाहीत. ठीक आहे, उगाच आपण जर एखाद्या भ्रमामध्ये राहिलो की नाही मला नोकरी भेटणार आहे, किंवा आपण शासनाकडे मागणी केली नोकरीची, तर मुख्य आयुक्तांचं पत्र आहे की तुम्हाला कायमस्वरूपी नोकरी भेटू शकत नाही, नोकरी भेटणारच नाही, मी तुम्हाला सांगतो. मग तुम्ही म्हणत असाल की सर तुम्ही तर आधी सांगितलं की सर्टिफिकेटचा उपयोग सर्टिफिकेटचा उपयोग आपल्याला रोजगार मिळवण्यासाठी होईल. ठीक आहे, तो कंत्राटी पद्धतीवर असू शकतो, तो मानधन तत्वावर असू शकतो, तो बाह्य स्रोतामार्फत असू शकतो, सरकार स्वतः कंत्राटी पद्धतीने टेंडर काढून आपला आपल्याला जॉईनिंग देऊ शकते. ह्या सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये आल्यात. नोकरीसाठी तर बाय प्रोसेसच जावं लागेल, जे बाय प्रोसेस आपण झालेलं नाही आहे. ठीक आहे, तर त्याच्यामुळं बरं बोलल्यापेक्षा खरं बोललेलं कधीही बरं, मला असं तरी वाटतं. आता आदरणीय तुकाराम बाबा यांनी आपल्याला माहिती आहे की सांगितलं होतं की सात तारखेला ते मुंबईच्या दिशेने निघणार आहेत आणि त्यांनी म्हटल्याप्रमाणे ते मुंबईच्या दिशेने आता निघालेले आहेत आदरणीय तुकाराम बाबा. ठीक आहे, तर आदरणीय तुकाराम बाबा यांनी आज लाईव्हमध्ये येऊन सुद्धा संदेश दिलेला आहे. तुकाराम बाबा हे प्रथमतः अभिलाल दादा देवरे यांच्या आंदोलनाला भेट देणार आहेत. ठीक आहे, त्याच्यामुळं आज ते धाराशिव या ठिकाणी होते, आता उद्या सकाळीच ते धुळे या ठिकाणी पोहोचणार आहेत. ठीक आहे, धुळे या ठिकाणी पोहोचून अभिलाल दादा देवरे यांच्या मागण्या, त्यांच्या कुटुंबाची भेट घेणार आहेत, त्यांच्या मागण्या समजून घेणार आहेत आणि मग आदरणीय तुकाराम बाबा जे तर ते मुंबईच्या दिशेनं प्रस्थान करणार आहेत. साहजिकच मुंबईच्या दिशेनं जाणं हे खूप आवश्यक आहे आणि त्यासाठी शिंदे साहेबांची भेट होऊन प्रशिक्षणार्थी बांधवांचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागणं हे अपेक्षित आहे. ठीक आहे, आता पुढचं महत्त्वाची अपडेट म्हणजे बालाजी पाटील चाकूरकर साहेब यांची. बालाजी पाटील चाकूरकर साहेब हे आज लाईव्हमध्ये येणार आहेत आणि लाईव्हमध्ये येऊन ते महत्त्वाची भूमिका जाहीर करणार आहेत. सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना विनंती आहे की तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही करू शकता, परंतु शेवटी एक गोष्ट लक्षात घ्या की ह्या प्रशिक्षणाचा फायदा आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये रोजगार मिळवण्यासाठी झाला पाहिजे.
आणि हळूहळू ज्या पद्धतीने जरांगे पाटील साहेबांनी सरसकट मराठ्यांचा समावेश जर समजा संपूर्ण महाराष्ट्रामधल्या मराठ्यांचा समावेश जर समजा ओबीसीमध्ये करायचं ठरवलं असतं तर त्यांना खूप मोठ्या प्रमाणावरती विरोध त्या ठिकाणी झाला असता सर्व स्तरातून. तर मग अशा परिस्थितीमध्ये सरकारने जसा एक मध्यम मार्ग काढला तसाही आपल्या बाबतीमध्ये सुद्धा मध्यम मार्ग काढणं अपेक्षित आहे. अन्यथा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेविषयी ज्या विविध स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मध्ये काही संभ्रम निर्माण झालेला आहे की हे विद्यार्थी येतील आणि आपला परमनंट नोकरी घेऊन टाकतील, तर अशा पद्धतीचा संभ्रम निर्माण व्हायला नको. त्या विद्यार्थ्यांना कुठेतरी शाश्वती भेटली पाहिजे आणि त्या विद्यार्थ्यांना हे खरंच पटवून द्यावं लागणार आहे की बाबांनो, तुमच्या नोकरीवरती युवा प्रशिक्षणार्थ्यांचा काहीही परिणाम पडणार नाही. हे विद्यार्थी रोजगार मागून राहिले, यांच्या मागण्या वेगळ्या आहेत, तुमचं जे ध्येय आहे ते वेगळं आहे. ठीक आहे, या दोघांमध्ये जर आपण मिक्स मॅच म्हणजे मिस अंडरस्टँडिंग जर झालं तर मग मात्र अडचण होऊ शकते. ठीक आहे, तर अशा पद्धतीने कुठेही विद्यार्थ्यांची दिशाभूल होऊ नये, त्यांच्यामध्ये चुकीचा मेसेज जाऊ नये यासाठी आपण सातत्याने प्रयत्न केला पाहिजे. निश्चितच तो आपण सर्व प्रशिक्षणार्थी बांधव करतील असं मला तरी वाटते. बाकी तुमच्या मनामध्ये जर काही अडचण असेल तर ती तुम्ही कमेंट बॉक्समध्ये निश्चित लिहू शकता. खूप खूप धन्यवाद.